अंडा ठरू. राणीताई ओळखते का डायनासोरला? हो, ओळखते ना. Which is farthest planet in then from sun? सांग बासू. वीरचा क्वेश्चन आहे, त्याचा आन्सर दे. आज आपली शाळा चालू आहे वाटतं लाईव्हला. हो. राणी, मी तुला माझ्या स्टुडंटचे किस्से किस्से सांगू का? हो, सांग ना. ताई, तुम्ही कुठे राहतात? वैष्णवी ताई, मी संभाजीनगरला राहते, औरंगाबादला. तुम्ही कुठे राहतात? तुमचं पण चॅनल आहे का ताई? असं वाटतंय मला तुमचं चॅनल आहे. तुमच्या डीपी वरून तरी असं वाटतंय की तुमचं चॅनल आहे. Let me check. नाही. वैष्णवी, अरे तू तर खूप छोटीशी आहे. नाही नाही, हा मला असं वाटलं तुझं चॅनल असेल. बघितलं मी आता जाऊन, तुझी डीपी पण बघून आले. खूप छोटी आहे तू तर. काय म्हणते वैष्णवी, कसं काय आमची लाईफ दिसली अशी स्क्रोल करता करता? कुठून आहे तू, सांग जरा. वीर, सन पासून की अर्थ पासून? सन पासून बासू. त्याचा क्वेश्चन काय आहे? From sun. मी बाळाकडे एक मिनिट बघून येऊ का? तुम्ही बोलता का 2 मिनिटं? आले मी. हा.
बलून्स आहे का याच्यात? बलून्स नाही ना?